शिवार न्यूजचे अण्णासाहेब कदम व अजित कांबळे यांना निर्भीड पत्रकार पुरस्कार जाहीर. शिवार न्यूज नेटवर्कचे सदलगा प्रतिनिधी अण्णासाहेब कदम आणि बोरगाव प्रतिनिधी अजित कांबळे यांना निर्भीड पत्रकार पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला. हा पुरस्कार श्री साई सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित किसान उत्सव 2025च्या निमित्तानं प्रदान केला जाणार आहे. सदलगा येथे 12 जानेवारी रोजी आयोजित शानदार कार्यक्रमात या पुरस्काराचं वितरण होणार आहे. श्री साई फाउंडेशनचे अध्यक्ष सूरज मधाळे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पत्रकारितेतील निडर आणि प्रामाणिक योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात येत असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. ग्रामीण भागातील समस्यांवर प्रकाश टाकत समाजहितासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या पत्रकारांचा गौरव करण्याचा उद्देश या उपक्रमामागे आहे. कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित राहून या पुरस्कार सोहळ्याला साक्षी होतील. शिवार न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सामाजिक आणि कृषी क्षेत्रातील प्रश्नांवर भरीव काम करणाऱ्या अण्णासाहेब कदम आणि अजित कांबळे यांचं या निवडीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. सदर पुरस्कारानं निडर पत्रकारांना प्रोत्साहन मिळत आहे.